तर येवा हे आमचा कार्यक्रम रूपरेष आहे. हा लाईव्ह लाईव्ह. हे बाई आमचे अक्का मंगलबाई सोनवणे हे आमचे सगळे सहकारी. आणि आम्ही आता ही कशाची भाजी आहे? कोथिंबिरीची कोथिंबिरीची भाजी, ही मेथीची भाजी.
सार बन राहिले. सार बन राहिले.
आणि या यांचा कार्यक्रम आहे. हे सुनील भाऊ जाधव प्रभुकर.
जाधव. आता बा पुढे ये ना.
आणि हे बाई आमची गाडी आहे.
बा पुढे ये.
आम्ही या डोंगरात आलेलो आहे आणि डोंगर पण एकदम छान आहे, मस्त. पाण्याची पण व्यवस्था. तर हे मंदिर आहे, इथं देवीचं मंदिर आहे. हे बघा, इथं मध्ये पूजा अर्चा चालते, देवीचं मंदिर आहे. आणि असा परिसर आहे, मस्त रम्य वातावरण आहे इथं. सकाळच्या आठ वाजेपासून निघालो होतो आम्ही. मालेगावच्या पुढं दहिदी गाव आहे, तिथं सवासणीचा कार्यक्रम असल्यामुळे आलेलो आहे. ही बघा, ही आमची गाडी आहे. आणि इथं सगळं आमचे माणसं स्वयंपाक बनवत आहे सवासणीचा. हा डोंगर आहे, हा परिसर मोठा सगळ्यात अं, परिसर आहे. असं आहे. तिथं आलो आहे दहिदीमध्ये. इथे देवाचं ठाण आहे आणि खूप घनदाट जंगल आहे इथं. वरती वरती लेबर लोक काम पण करताय. इथं मंदिराचं काम चालू आहे. आणि.